लोकसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाल्यानंतर लगेच पुढच्याच आठवड्यात राज्याच्या मंत्रिमंडळाचा विस्तार अपेक्षित आहे. त्यात काहींना मंत्रिमंडळावर नियुक्तीमध्ये प्राधान्य देऊन त्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न यानिमित्त केला जाणार आहे. तर काही नवीन चेहऱ्यांना देखील यात संधी देण्याची शक्यता वर्तवली जातीये. दरम्यान शिंदे गटाकडून कोणाची वर्णी लागते याहीपेक्षा अजित पवार गटाकडून त्यांच्या कोट्यातील रिक्त असलेल्या मंत्रिपदाच्या जागांपैकी राज्यमंत्री पदावर नगरचे आमदार संग्राम जगताप यांची वर्णी लागणार असल्याची माहिती मिळतीये. नगर जिल्ह्यावर आपली पकड कायम ठेवण्याच्या उद्देशाने अजित पवार यांच्याकडून ही खेळी खेळली जाणार असून त्याद्वारे युवा मतदारांना आकर्षित करण्याचा त्यांचा प्रयत्न असणार आहे. लोकसभा निकालानंतर मंत्रिमंडळ विस्ताराच्या हालचालींना वेग येणार आहे. सध्या बऱ्याच मंत्र्यांकडे मोठ्या प्रमाणात खाती असल्याने त्यांना या विभागात पाहिजे तेवढा वेळ देता येत नाहीये. तर लोकसभा निवडणुकीचा निकाल काय लागतो आणि कोणत्या मतदारसंघातून कोण विजयी होतो यावर विस्तारातील संधी अवलंबून आहे. ahmednagarमध्ये शरद पवार गटाला शह देण्यासाठी आणि आपल्या पक्षाची पाळेमुळे अधिक घट्ट रोवण्यासाठी अजित पवार यांनी नगरकडे आता विशेष लक्ष दिल्याचं सांगण्यात येत आहे. लोकसभा निवडणूक जाहीर होताच निलेश लंके यांनी राजीनामा देताच लंके यांना शह देण्यासह नगर जिल्ह्यावर आपली पकड कायम ठेवण्याच्या उद्देशाने अजित पवार यांनी त्यावेळी ही भूमिका घेतली होती. तर आता विस्ताराच्या संधीत आमदार संग्राम जगताप यांना संधी देत अजित पवार हे नवी चाल खेळणार असल्याचंही बोललं जात आहे. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.